नमस्कार, तर आज दिवाळी स्पेशल आपण फराळातला आणखीन एक पदार्थ बघतोय, तो म्हणजे खुसखुशीत आणि खस्ता बालुशाही. एकदम रसरशीत ही बालुशाही होते. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, एकदम हलवाई स्टाईलमध्ये ही आपण बालुशाही बनवणार आहे. काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा, तुमची बालुशाही अगदी रसरशीत आणि एकदम खस्ता होते. आतपर्यंत यामध्ये पाक वगैरे मुरलेला आहे, पाहू शकताय. कोणीही खाईल अशी ही बालुशाही होते, अजिबात कडक वगैरे होत नाही. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करतोय, पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी एक वाटी दही घेतलेला आहे. आता तुम्हाला किती करायचं आहे त्यावर आहे अवलंबून आहे. तर एक वाटी इथे मी दही घेतलेलं आहे आणि पाव वाटी इथे मी तूप घेतलेलं आहे. एक वाटी दही आहे तर पाव वाटी इथे मी तूप घेतलेलं आहे. आता हे चांगलं आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. एक एकसारखं एक जीव करून घ्यायचं आहे. दही आणि तुपाचं आपल्याला व्यवस्थित असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण जितका बसेल तितका आपण मैदा वापरणार आहे. एक वाटी लागेल किंवा दोन वाटी लागेल इतका आपण यामध्ये मैदा वापरणार आहे. तर आता चांगलं दही आणि तूप फेटून घेतल्यानंतर इथे मी ज्या वाटीने दही घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी एक वाटी हा मैदा घेतलेला आहे. आता मैदा आपल्याला चांगला यामध्ये चाळून घ्यायचा आहे. नेहमी मैदा घेताना चाळून घ्या, म्हणजे त्यातल्या जे गुठळ्या वगैरे असतील त्या निघून जातील. तर आता आपल्याला बघायचं आहे पूर्णपणे हलवून अजून आपल्या या मिश्रणमध्ये मैदा बसणार आहे, त्यामुळे एक वाटी इथे आता मला सध्या तरी मैदा लागलेला आहे. अजून हे मिश्रण आपल्याला पातळ आहे, हे मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे, त्यामुळे इथे मी आणखीन एक वाटी मैदा घेतलेला आहे. चांगला मैदा भरपूर दोन वाट्या इथे आपल्याला मैदा लागलेला आहे टोटल. ह्या जवळजवळ अर्धा किलो ह्या बालुशाही होतात. तर यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ वापरायचं आहे, गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे थोडंसंच इथं चिमटभर मी मीठ वापरलेलं आहे. आणि इथं मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. हा सिक्रेट पदार्थ म्हणजे बेकिंग पावडरच आहे. बेकिंग पावडरमुळेच आपल्या बालुशाहीला एकदम खस्तापणा येतो किंवा खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे इथे मी बेकिंग पावडर वापरलेले आहे. बेकिंग पावडरमुळे बालुशाही एकदम असली त्याला लेयर्स वगैरे येतात भरपूर असे, त्यामुळे थोडीशी आपल्याला बेकिंग पावडर इथे वापरायची आहे. तुम्ही बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता, पण शक्यतो करून बेकिंग पावडरच वापरा. एक चमचा इथे मी बेकिंग पावडर वापरलेले आहे, लहान चमचा. पण हे पीठ आता मळून घ्यायचं आहे. मी पीठ मळताना सुद्धा हे एकदम हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे, जास्त दाबून मळायचं नाही, कारण की जास्त दाबून मळलं तर ह्याच्या लेयर्स वगैरे भरपूर येत नाहीत, त्यामुळे थोडंसं हलक्या हाताने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा वगैरे बिलकुल आपल्याला वापर करायचा नाही, तर एकदम हलक्या हाताने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपल्याला वरूनसुद्धा पाणी बिलकुल लागणार नाही, इतके आपल्या दही आणि तुपामध्येच हे आपलं मिश्रण तयार होणार आहे.
ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं त्या वाटीनेच आपल्याला इथे दोन वाट्या प्रॉपर हा मैदा लागलेला आहे. अजून लागला तर तुम्ही वापरू शकता, कारण की दही थोडंसं फेटून घेतलं की आपल्याला थोडासा मैदा जास्त लागू शकतो. तर इथे मला बिलकुल हे वरून पाणी वगैरे काही लागलेलं नाही. आता हे आपल्याला अर्धा तास हे पूर्णपणे भिजत ठेवायचं आहे. पीठ बेकिंग पावडरमुळे एकदम असं जास्त क्वांटिटीमध्ये होतं, त्यामुळे अर्धा तास आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला इथे पाक करून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं त्या वाटीनेच इथे दीड वाटी मी साखर घेतलेली आहे. इतका पाक पुरेसा होतो आपल्याला. ह्यातला पाक थोडासा शिल्लक राहिला तर तुम्ही त्याचे गुलाबजामुन वगैरे बनवू शकता. मी इथे दीड वाटी साखर घेतली होती, तर एक वाटीला थोडंसं जास्त इथे मी पाणी घातलेलं आहे, कारण की आपण हा पाक एक तारी करणार आहे. आपली बालुशाही चांगली डीप झाली पाहिजे अशा प्रकारे आपण हा पाक बनवणार आहे. तर एक तारी आपण हा पाक बनवून घेणार आहे. तर यामध्ये तुम्ही फ्लेवरसाठी थोडेसे वेलदोडे वगैरे वापरू शकता, मी ते काहीच वापरलेलं नाही. नाहीतर तुम्ही केवडा इन्सेन्ससुद्धा वापरू शकता. तर इथे पाक जवळजवळ आपला होत आलेला आहे. आपल्याला फक्त एक तारी पाक करून घ्यायचा आहे. जास्त पाक हा पुढे जाऊन द्यायचा नाही. जास्त पुढे गेला तर आपल्या बालुशाहीला साखर सुटायला सुरुवात होते, त्यामुळे पाक आपल्याला इथे एक तारीच करून घ्यायचा आहे. तर पाक जवळजवळ होत आलेला आहे. यामध्ये मी ऑरेंज फूड कलर वापरणार आहे. तुम्हाला येलो कलर वगैरे वापरायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण ऑरेंज कलरनं आपली बालुशाही एकदम दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. तर आणखीन एकदा आपला पाक आलाय की नाही तो व्यवस्थित पाहायचा आहे आपल्याला. तर इथे बघू शकता आपला पाक हा आलेला आहे, एकदम असा एक तारी व्यवस्थित झालेला आहे, पटकन तुटत आहे. तर हा पाक व्यवस्थित आपला झालेला आहे. आणखीन एकदा तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकताय आपला एक तारी हा पाक झालेला आहे. तर आपलं पीठसुद्धा व्यवस्थित छान असं भिजलेलं आहे. तर आणखीन आपल्याला खालीवर करून असे तोडून तोडून ही कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला बालुशाहीची, म्हणजे आपल्या बालुशाहीला लेयर्स खूप छान येतात. यासाठी इथे आपण तोडून तोडून अशी ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर आता तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही हा बालुशाही बनवू शकता. जवळजवळ वीस ते पंचवीस या दोन वाट्या मैद्याच्या आपल्याला बालुशाही होतात. तर इथे बघू शकता आपल्या लेयर्स वगैरे खूप छान पडायला लागलेले आहेत आपल्या बालुशाहीला. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, असं मीडियम हे पीठ झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी बालुशाही जितक्या जमेल तितक्या मी ह्या बालुशाही बनवून घेणार आहे.
तुम्हाला जवळजवळ मी इथे आता दोन ते तीन बालुशाही दाखवते कशा बनवायच्या. आणखीन एक पद्धत आहे तीसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. जर तुम्हाला पा पारी वगैरे करायची असेल बालुशाहीला तीसुद्धा तुम्ही करू शकता. थोड्याशा बालुशाही तेलामध्ये तळताना थोड्याशा अशा दाबून टाकायच्या, म्हणजे आतपर्यंत आपल्या बालुशाही भाजल्या जातील आणि टम अशा फुगल्या जातील, यासाठी थोड्याशा दाबून टाकायच्या. तर जोपर्यंत आपल्या बालुशाही थोड्याशा अशा फुगून वरती येत नाहीत तोपर्यंत उलटी पालटी करायची नाही. एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या सगळ्या बालुशाही तळून घ्यायच्या आहेत, कारण की मीडियम गॅसवरती तळल्यावरच आतपर्यंत अशा तळल्या जातात. आणि मी ते पाकामध्ये टाकलेले आहेत, पाहू शकताय बालुशाही व्यवस्थित अशी फुगलेली पण आहे आणि तिला व्यवस्थित असा क्रिस्पीपणासुद्धा आलेला आहे. तर ही पाकामधनं काढल्यानंतर आपण इथे मी एक जाळी घेतलेली आहे आणि त्यावरती ठेवणार आहे. जो एक्स्ट्राचा पाक असतो तो निघून जातो आणि ही बालुशाही महिनाभर जशीच्या तशी ही रसरशीत ही बालुशाही राहते. तर तुम्हाला आणखीन एक मी प्रकार दाखवणार आहे बालुशाहीला लेयर्स पाडण्याचा. तर इथे बघू शकताय किती छान अशा ह्या लेयर्स पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला सगळ्या बालुशाहीच्या. या प्रकारे सुद्धा तुम्हाला जर डिझाईन पाहिजे असेल तर तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तर इथे जवळजवळ मी अशा प्रकारे सुद्धा दहा ते बारा अशा बालुशाही ह्या बनवून घेणार आहे. तर ह्या बालुशाही बनवायला थोडंसं प्रॅक्टिस लागतं, म्हणजे असे लेयर्स वगैरे व्यवस्थित पडतात. तुम्ही ह्या एकदा दोनदा बनवलं की प्रॅक्टिस होऊन जातं आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ह्या बनवू शकता, नाहीतर साध्या आणि सोप्यासुद्धा तुम्ही पद्धतीने ह्या बालुशाही बनवू शकता. तर जवळजवळ मी अशा प्रकारे ह्या सगळ्या राहिलेल्या पिठाच्या सगळ्या बालुशाही अशाच प्रकारे ह्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे जवळजवळ बघू शकताय आपल्या जवळजवळ वीस ते पंचवीस ह्या बालुशाही होतात दोन वाट्या पिठामध्ये. तर अशा प्रकारे मी सगळ्या ह्या बालुशाही बनवून घेतलेल्या आहेत. तर कलर वगैरे खूप छान आलेला आहे, लेयर्स वगैरे भरपूर आलेले आहेत या आपल्या बालुशाहीला. आणखीन एकदम खस्तासुद्धा झालेला आहे, जो एक्स्ट्राचा पाक आहे तो सुद्धा निघून गेलेला आहे. रसरशीत आपल्या बालुशाही तयार झालेल्या आहेत. तुम्हाला एक मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर इथे बघू शकताय कलर वगैरे किती छान आपल्या बालुशाहीला आलेला आहे. तर इथे बघू शकताय आतपर्यंत अशी छान अशी रसरशीत ही बालुशाही झालेली आहे. तर या दिवाळीला नक्की ट्राय करा. ही बालुशाहीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.